नमस्कार, माझे नाव कल्पना आहे. आज आपण जास्वंद या फुलाची ओळख करूया.
का कल्पना, तुझ्याकडे फुल आहे, आकाशकडे फुल आहे आणि अतुलकडे फुल आहे. आपण तुमच्याकडे जे जास्वंदाचं फुल दिलं आहे, हे तुमच्या घराच्या आजूबाजूचं आहे का? याचं झाड बघितलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी? बरं, जास्वंदाच्या फुलाचे रंगानुसार प्रकार आहेत वेगवेगळे. तुम्ही कोणकोणत्या रंगाचं फुल बघितलेलं आहे? लाल, पिला नाही, पिवळा. ओके, ठीक आहे. आता मला सांगा, जसं झाडाचे जे वेगवेगळे अवयव असतात, ज्यामध्ये झाडाला आपण मूळ म्हणतो, खोड, पान, फूल, फळ असते, तसं या फुलाचे पण वेगवेगळे भाग आहेत, पार्ट्स आहेत. त्याला म्हणतात आपण अवयव म्हणू, पार्ट्स. आता कोणकोणते आहेत ते एक आपण एकदा पुस्तकातून का पुस्तकात कोणकोणते पार्ट दिसतात? तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे या फुलाचे जे भाग बनलेले आहेत त्याच्यामध्ये आहेत हिरव्या रंगाचा आहे देठ, त्यानंतर पाकळ्या आहेत, बरोबर? या चित्रामध्ये फुलाला किती पाकळ्या आहेत? 5. तुमच्या फुलाला किती पाकळ्या आहेत? मोजा बरं. ओके, ठीक आहे. म्हणजेच काय का या चित्रामध्ये देखील आणि तुमच्या फुलाला देखील सारख्याच पाकळ्या आहेत. याच्यानंतर देठाच्या वरचा भाग काय आहे? पाकळ्या. पाकळ्या आपण मोजल्या. पाकळ्यांच्या आतमध्ये दांडीसारखा भाग जो आहे त्याला काय म्हणतात?
दलपुंज.
दांडीसारख्या भागाला काय म्हणतात?
दलपुंज.
बिलकुल नाही. दांडीसारखा भाग जो आहे हा, याला काय म्हणतात? कुक्षी कुठं आहे बघा बरं. हा, फुलाच्या भागातली सर्वात वरचा भाग याला म्हणतात कुक्षी. आणि कुक्षी खालचा भाग परागकोश. कोणता आहे परागकोश? बारीक अंकुर आल्यासारखे जे दिसतात ना, त्याला म्हणतात परागकोश. पाकळ्यांवरच्या ज्या रेषा असतात त्याला म्हणतात दलपुंज. कुठं आहे पाकळ्यांवर रेषा? आहेत ना पाकळ्यांवर रेषा? काळ्या काळ्या रेषा, काळसर रेषा थोड्याफार आलेल्या दिसतात, त्याला म्हणतात दलपुंज. अंडाशय कुठं आहे? तर देठाचा थोडासा वरचा भाग जो थोडाफार पिवळसर असतो है ना, लाल फुलामध्ये सुद्धा असतो, या गुलाबी फुलामध्ये सुद्धा असतो, पांढऱ्या फुलामध्ये सुद्धा असतो. एक पांढरा फुल नाही सांगितले तुम्ही मगाशी, पांढरा फुल पण आहे याच्यामध्ये उपलब्ध आहे ना. आणि आपल्या गावामध्ये सुद्धा आपण ते फुलं बऱ्याचशा झाडांना पाहिलेले आहेत. याच्यामध्ये काय राहिलं आणखी? परागकोश आहे ना. परागकोश कुठं आहेत?
बघा, चित्राची मदत घ्या. चित्राच्या मदतीने परागकोश कोणते आहेत? पिवळसर रंगाचे आहेत ना, दिसतात ना बारीक बारीक अंकुर, त्याला म्हणतात परागकोश. हे पिवळसर दिसून राहिलेत. ओके, याला म्हणतात परागकोश. निदलपुंज कुठे आहे बघा बरं. देठाच्या वरचा थोडासा जो भाग असतो हिरवट, तो दाखवा. निदलपुंज कुठं आहे? हा, याला म्हणतात निदलपुंज. अतुल, तुला दिसला? हो, निदलपुंज दिसलाय. हा, आणि त्याच्याच वरती थोडंसं काय असते? अंडाशय असते, बरोबर? सगळ्यांना माहित आहे? ओ, आता हे जे फुल आहे तुमच्याकडे, या फुलाचे आपण वेगवेगळे भाग करूया. ठीक आहे. बघा, पुस्तकात म्हटल्याप्रमाणे आपण जे वेगवेगळे भाग पाहिले होते ते वेगवेगळे भाग आपल्या फुलामध्ये सुद्धा आहेत. पहिला भाग जो आहे, हा जो दिसतोय तो आहे तुमच्या देठ, आणि देठाच्याच वरचे काय असते? निदलपुंज आहे ना. हा वरचा भाग निदलपुंजाचा, हा वरचा भाग जो आहे हा निदलपुंजाचा, हे संपूर्ण देठ. त्याच्यानंतर काय आहे? हे जे आहे इकडे हे कुक्षी. ओके, याच्यानंतर दिसतोय पराग कोश, बरोबर आहे? पराग कोशाला जे आहेत थोडेसे अंकुर आलेले वृत्ते दिसतात. दिसले काय वृत्ते? पिवळसर बारीक अंकुर आहेत, आहेत ना? याला सगळ्यांना म्हणतात वृत्ते. आणि त्याचप्रमाणे आपण ज्या मोजल्या त्या फुलाला पाकळ्या, त्या पुस्तकामध्ये सुद्धा 5 पाकळ्या आणि आपल्या फुलाला सुद्धा 5 पाकळ्या आहेत. 1, 2, 3, 4, 5. अशा प्रकारे आपलं हे जास्वंदाचं एक फूल आहे. म्हणजे प्रत्येक फुलाला काहीतरी वेगवेगळे भाग असतात, तसेच आपल्या या फुलाला सुद्धा 5 भाग आहेत, बरोबर आहे? त्याच्यामध्ये वेगवेगळे भाग आहेत, निदलपुंज, दलपुंज, पुमंग, जायांग कशाला म्हणतात जातात, या सगळ्या गोष्टी आपण हळूहळू समजून घेऊया. चला, thank you. सगळ्यांनी मदत केली, धन्यवाद.